डीलेवरी झाल्या बायकोला साडी घेते. बाईचा जर नावा जन्म होतो, बाईला साडी घेते. मला माहिती घेणार आहे, मला घ्यायची, मला माहिती.
अरे तू Mara दारातून आली म्हणजे मी Mara दारातून दोन चार वेळेस उचलून आपटलो डायरेक्ट. ए शटअप. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आता 9:15 वाजले, आंघोळ वगैरे झाली, नाश्ता करायचा आहे. पण नाश्ता करायच्या आधी आपल्याला भरपूर कामं राहते मित्रांनो, ते कामं झाले तर अजून राहिलेत काही. आणि त्यांना पण मित्रांनो बरं बरं वाटलंय मस्त बघी. आली अरे रुसलं काय? काय झालं काय?
नख पालिश नाही लावली.
चला आपण लावू, चल दे ना ग ते.
आता नाही मलाच नख पालिश तर कुठून देऊ?
चल, तिने कुठेतरी पाहिले असणार आहे आज थोडे.
तिकडे पाहिले असं घरी गेली.
कुठे पाहिले रे? कोणच्या इथे, कोणच्या इथे?
पण तुला
चाल बाय, नको रुसू, नको रुसू, आपण आणू का? अरे अरे हो, कुठं पाहिलं तर नखपालीस? हा ते, हा ते.
नाही भरलं ते डोळ्याला पाणी नाही ना.
चल मग चहा दे ना, चाय दे ना, चाय. बाळ झोपले मित्रांनो इथे. आपलं चार्जर पण काय होते काय माहिती, घडीत चालू होते घडीत बंद होते. ते काय आता पाण्यात पडलं नाही म्हणल्यानंतर त्याला ना चेंज करावंच लागणार आहे. 2-3 हजार त्यांना बसणार आहे, पण आता सध्या तिकडे काम होऊ नाही चाललं आणि घरी चाललं. तरी येत मित्रांनो.
मी कुठं जाणार आहे?
तुला कोण नेतं कुठं?
ते आहे ना, ते तर आहे.
हा न्यायचं तवा काही नेलाय?
हा कुठं नाही नेत, खरं सांग.
हा कुठं नाही नेलं. बिस्किट दूध घेऊन आला सकाळी मस्त पैकी, चहा दुधात चहा आहे. चाललं ना त्याला बरं वाटत आहे आज.
तरी औषध द्यावं लागेल.
तरी पण औषध दिलं देतोच आम्ही, दवाखान्यातून आणलं होतं ना, डॉक्टरने औषध दिलं, ते औषध पिल्यानंतर जरा बरं वाटत त्याला. असं असलं का मग मला टेन्शन नाही राहत. नाश्ता झालाय.
मला साडी घ्यायची मला बाकी.
कुठून घ्यायची तुला साडी? साडीला इथं पैसे काय?
आम्ही राहू, मी खरंच मी व्हिडिओ नाव घेऊ, पण मला मी खरं सांगते,
काय मिळू नको म्हणजे आता
खरंच नाही घेऊ, मी खरं सांगते तुम्हाला.
मग खरं सांगतोय मी. हा बा घरात साड्या आहे पाहिजे, त्यात 500 500 700 700 रुपये साड्या.
मस्करीची गोष्ट नाही. मला साडी घ्यायची, मान काय जातो
ती साडीची ना. मला कपडे काय लाव मग सासऱ्या सासूला, मग मग जावायला कपडे घेतात.
बायकोला साडी घेते. डीलेवरी झाल्या बायकोला साडी घेते.
बायको डीलेवरी झाली का जावायला घेतात.
बाईचा जर नावा जन्म होतो, बाईला साडी घेते. सासूचे लोक तुम्ही मला घ्या, मला माहिती घेणार आहे, मला घ्यायची, मला माहित नाही बाकीचं राव
अरे मग नावाच्याला मग होतं म्हणजे जावायला पुत्ररत्न प्राप्त झाले त्याला.
घ्या.
काय रे, काय रे,
मला व्हिडिओ प्रॉमिस करा का तुला ह्या वाराला साडी घेईन बुधवारी.
प्रॉमिस तुला घेतली साडी.
असं करायचं का? मी खरंच
3 साड्या घरातून कोणती साडी घे तुला?
मस्करी नाही करीत.
मी मस्करी नाही करत, मी खरं सांगतो. 3 साड्या घरात, तिन्ही घे चल. एक माझ्या घेतो मी 3 देतो तुला.
त्या काय नको, त्या काय नको मला, त्या तुम्हीच घरात.
हा असं थोडं राहतो मग जावायला घ्यायच्यात मग मलाही घे तू.
मग चांगली घ्यायची 4-5 हजार.
मलाही पण 5-6 हजारचा ड्रेस घ्यायचा आहे खरंच ना.
तुम्ही आले काय मरणाच्या दारातून परत तुमचा
कोण तू आली काय? अरे तू Mara दारातून आली म्हणजे मी Mara दारातून 2-4 वेळेस उचलून आपटलो डायरेक्ट, तरी मी मागा आलो. काय हो?
कवा कवा हा आता आपडले ना मला ढोकून तरी पाहिजे का?
हा तू का तिथं तू ज्यावेळेस मरणा दारात गेली तेव्हा <laughs> मग नाही ना, दराच्या पैसे मीच बसलो होतो.
मी डायरेक्ट पाहत होते, मला कोण दिसते नाही.
जेवायला दे मला. अंडे आणू काय दोन?
मच्छी आहे घरची.
नको मला. अंडे घेऊन आलोय मित्रांनो, 5 अंडे मस्तपैकी ना तळू आणि मग खाऊ.
हे बघा मित्रांनो, लाडाची लेक आणि लाडाच्या लेकीचा लाडाचा बाप. हे बाई डब्या उभी राहिली, डब्या उभी राहून ये बघ अंड्याची पोळी झाली. मला द्याशान का रे थोडी? देशील? हा पाहिलं का तिला घेऊन स्वयंपाक करायचं काम चाललंय. आणि इकडे माझं चाललंय दुपारचं जेवणाचं.
असं बघा अंडे रेडी झाले तळून वगैरे. बैल भाजी भाकर त्यांना पण खाते तेव्हा. तू खा ना, मला चालते मित्रांनो बाहेर. जेवण झाले मस्तपैकी मित्रांनो. पप्पाने पण माझ्या मस्तपैकी धन्नू आपली धुवून काढली. मी तर कधी लक्ष देत नाही यार, म्हणजे मला टाइमच भेटत नाही कधी धुवायला. ए शटअप. हे पहा आता किती सुंदर गोड दिसते. थोडीशी क्लीन क्लीन निघली आता, पण तिला आता मला घेऊन जायचंय. तिला कधी संध्याकाळी लगेच खराब होईल यार मित्रांनो घेऊन गेले. रात्री ना मित्रांनो फॅक्टरी होतं ना कामाला, तर रात्रभर जागा होतं. माझा आवाज पण थोडासा चेंज झाला असेल ना. मळ्यात गेलो असतो मस्तपैकी, थोडंसं फिरलो असतो यार मित्रांनो, पण मळ्यात गेलं का मग मला लय कसं तरी होते, त्याच्यामुळे मला जाऊशीच नाही वाटत. तू मध्ये मला रडवा हा बार खरं सांगतो, खोटं नाही.
हा
तुला बसले बसले रडू शकतोय असं, बसले बसले बरं बसले बसले तू डायरेक्ट हायपर होऊ शकते डायरेक्ट, म्हणजे असं मी करू शकतो पटकन, तसं तुम्हाला नाही करू शकत.
रडा ना, रडा. करा ना, करा ना, मी 500 रुपये देईन तुम्हाला आज रडले.
त्यामुळे तू आता सुद्धा रडायला राहील तेव्हा पाहिजे थोडा.
हा मग तुम्ही मला बस भर रडायला लावा, असं नाही, असं नाही रड.
आता तुझा चेहरा दिसायला लागले. नाही नाही, आता तुझा चेहरा थोडासा राग दिसायला लागला पाहिलं ते बाई.
500 रुपये देईन रडवले.
अरे तू काय मी चांगलं येतो व्हिडिओ काढ आहे आणि तू आता दिनू साडी घ्या साडी घ्या याड लाग मग ते काय ते असं साडी साडी करून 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 ना याड लागेल त्या बाया नाही का साड्या मागायची तरी साड्या मागायच्या असेल लोकांच्या घरी.
तुम्ही राहू का
खरं सांगत.
काही बोला
आणि मग काय,
लोकांचे
मग काय
लोकांचे नाही, तुमच्याच घरी.
अरे अरे पार याने पार दमदारला काय होतंय का मित्रांनो याला, हे नुसतं रडतच राहते आहे का, सारखं रडते सारखं रडते. थोडा 5 मिनिटं झाले का लगेच त्याला भूक लागते आणि लगेच रडते.
काय झालं?
5 मिनिटं झाले का भूक लागते आणि लगेच रडते.
काय काय नाही हो, मुतलं कधी बोलते चालू.
ते सारखं शी करते ना, त्याच्यामुळं मग ते प्रॉब्लेम होत असेल त्याला.
आम्ही मस्करी.
नका देऊ बाई, मी सिरियस बोलत.
मी सिरियसच बोलतोय बाई. हां कधी?
पण म्हणा ना घेईन म्हणून बुधवारी. गेले ते गेले माझ्या बायकोसाठी 1000 रुपये.
हा बाई, मी 3 साड्या आहे घरात, ते तिन्ही तुला घे.
त्या तुम्ही घाला तिने.
अरे मी आता खरं किती साड्या दाखवतो तुला, ते किती आहे याच्यात? थांब मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो.
मी मागते का काय काय साडी?
थांब मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो.
ऐका ऐका, नाही साडी घ्यायची जर दाखवलं ना मी माहिती वाईट नाही करणार.
थांबा थांबा, हे बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी आता. हे बघा मित्रांनो, आता पहा ही साडीची, या अख्ख्या साड्या टोटल पूर्ण साड्या आहे, खालून तर इथपर्यंत डायरेक्ट साड्याचे. हा, त्याच्यानंतर आता बाई याच्यात पण इकडे साड्या सोडायचे बरं का, इकडे ड्रेस साड्या मटेरियल हेच बरं का सारं. मा कप्पा फक्त एवढाच आहे मित्रांनो, हा बाई एवढा 1-2 ड्रेस असतील फक्त, बाकीचे याच्यात कोणचं आहे काय ना अजून हे नाही, हे लग्नाचं आहे, हे तनूच आहे. हा हे बाई इथं तिचे कपडे बरं का, बाई इथं ही वरची बॅग नवी, तिच्यात तिच्या साड्याची अख्ख्या तिच्या साड्या साड्या अख्ख्या अख्ख्या तिच्या. आणि अजून किती लागेल तुला अजून मित्रांनो, अजून तुझी उचकलं नाही एक पेटी, ती पेटी तुम्हाला दाखवतो मी, थांबा.
तुम्हाला घ्यायची का नाही एवढंच सांगा.
पेटी दाखवू नको, पेटी डायरेक्ट अशी लेवल नाही, पण पेटी डायरेक्ट लेवल.
दाखवा ना. पण तुम्हाला घ्यायची का नाही? घ्यायची का नाही?
अरे 3 साड्या आहे ना घरात, कोणती वापर,
माझ्या मनात एक साडी मला तशी घ्यायची, माझ्या मनात एक साडी तशी घ्यायची.
कोणती साडी?
व्हिडिओ बंद करून सांगा मला घेणार आहे का नाही.
काय व्हिडिओ बंद करू सांगा. अरे आहे ना साड्या, एवढ्या साड्या आहे ते वापर आधी.
मग ड्रेस घ्या दोन.
हा ड्रेस घ्या 2. मी म्हणतो साड्या पार त्यांना उद्या लागायची पाहिजे त्या साड्याला, त्या नाही घालायच्या आणि दुसऱ्या घ्या, दुसऱ्या घ्या.
मी मागते तुमच्या सारखं सारखं काही.
कधी मागत म्हणजे मी सारखं घेतो तुला, त्याच्यामुळे तू मागत नाही.
तुम्ही ड्रेस घेतला ना दिवाळीला स्वतःला, मग मला 500 रुपये द्या ना.
त्यांना 500 रुपये ड्रेस तुला घेतला नाही का?
मला कुठं घेतला ड्रेस?
नाही ना, आहे ना तो स्वतःला 800 रुपयाचा ड्रेस घेतला तो किती?
माझ्या पैशाचा होता.
हा मग मी माझ्या पैशाचाच घेतला तर मला कोणी घेतला नाही. चला जाऊ दे मित्रांनो, चालूच राहते. माझी बारी आली का मला कोणीच घेत नाही.
चालतं. माझ्यासाठी काय नाही
नाही मी कुठं म्हणतोय त्यासाठी काय केले म्हणून, म्हणून तुम्ही करीत नाही.
करते आपण असं घ्यायचं म्हटलं
नाही रे मी करीतच नाही म्हणून तुम्ही करीतच नाही.
दुसरं करते पण असं काय घ्यायचं तुमचं कधी काय घ्या का, कधी काय घ्या.
अरे मी म्हणतो, मी काय म्हणतो, मी करीत, मी काय म्हणतो, मी करीतच नाही आणि म्हणून मी करीत नाही, कळलं का? कारण नाही.
मी बुधवार जर गेला ना मी तुमच्या संग कधी बोलणार नाही. माझं साडी नाही दोन ड्रेस नाही घेतले खरंच नाही बोलणार.
बरं पाहू, लय भारी होईल मग. नको बोलू, सोन्या पिवळे दिवशी ते ना नाही बोलले हो.
हा माई बी पिवळी दिवस येईन लगेच देवाला नाश्ता देवाला जेवण हे केलं का ते केलं का, माई कपडे नाही धुतला ते नाही धुतलं, मग मी निवांत राहील मस्त. आपल्या पोरांचं करायचं, झाडझाट करायची म्हणजे.
माझे कपडे तरी का राहते धुवायला? हा मग काय मा करू नको, मा पोरांचं कर. 7:30 वाजले मित्रांनो, जेवण करू राहिले. जेवणाला मित्रांनो शेवग्या शेंगा आपल्या इथल्याच बाजरीची भाकरी. जेवण वगैरे झाले, काम निघायचे. आपला ब्लॉग आता तिथे सेंड करू. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल नाही चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. अरे बाय. जावायला पुत्ररत्न प्राप्त आहे ते.